सामान्यांचा की जनशक्तींचा?
आज सगळ्या लोकांचा विजय होतोय, लोकशाहीचा विजय झालाय, गरिबांचा विजय.
पर इन्हें ग्राउंड लेवल पे काम किया, ग्राउंड सबसे मिले मिले, छोटे से सबसे मिले मिले। और इन्हें मैं तो पुणे जॉब करता हूँ, वहाँ से खास स्पेशल आके वोटिंग किया, फैमिली आके क्या लंके साहब जीत जाएंगे अभी। तो वोटिंग फुल जोरों से हो गई उनकी और ग्राउंड लेवल पर वोटिंग हो गई पूरी।
केंद्रातील सध्या काही बलाबल चालू आहे सध्या संख्येचं, 400 पारची घोषणा करण्यात आली होती, पण 400 पार पर्यंत असं काही झालंच नाहीये, त्याबद्दल काय मत आहे?
नहीं, 400 तो बहुत मुश्किल, 400 पर बहुत मुश्किल है। नहीं, 400 बहुत मुश्किल है, 300 तो बहुत अभी टारगेट है, अभी 200 तो 272 क्रॉस किया उन्होंने अभी। अब देखें आगे क्या होता है, कितना मालूम पड़ेगा शाम तक। चले।
कट. नेते ह्यांची
बोला प्रश्न.
नेते मत.
बोल
सध्या जे काही इथं उमेदवारांना लीड भेटत आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
आपण आज इथं जे आजपर्यंत जेवढी दडपशाहीने आज आपण इथं जगत होतो नगर जिल्ह्यामध्ये, आज पूर्ण ahmednagarमध्ये आज सगळं वातावरण खुशील आहे, कारण की सगळ्या लोकांमधला नेता निवडून आलेला आहे.
नेमका विजय कोणाचा होतोय?
आणि आज जे nilesh lanke निवडून आले म्हणजे सगळ्या लोकांचा विजय हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
त्यांच्याकडून काय अपेक्षा तुमच्या आता?
का त्यांचे विद्यार्थ्यांचे प्रश्न ते सोडवतील. ते म्हणले होते का आम्ही कांद्याला दुधाला भाव देणार आहेत साहेब, उद्या परवा त्याच्यावर बोलतील. आज ते इथं आलेले नाहीत ना, इथंच घोषणा करणार आहेत, असं होईल असं मी सगळ्यांना सांगतो.
ओके. जे काही जे खासदार होते पहिले डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पाथर्डी आणि इकडं साखर योजना वगैरे बऱ्याच ठिकाणी पहिल्यांदा पाण्याच्या संदर्भात काहीतरी त्यांना आश्वासन दिलं होतं, पण त्यांनी ते आजपर्यंत पूर्ण केलं नाही. त्यामुळं काही मतदानावरती फरक पडलाय का?
100%च पडलाय, कारण की आजपर्यंत त्यांनी जे आश्वासन दिले ते कधीच पूर्ण झालेले नाही. नगर जामखेडमधला तालुक्याचा जर विचार केला तर तालुक्यात आत्ता दौरे चालू झाले, आतापर्यंत काही एक दौरा जामखेडमध्ये झालेला नाही किंवा काही विकास जे झालते ते कुठं म्हणजे त्यांनी जी आश्वासनं दिली ते पूर्णच झालेली नाहीत ना. जामखेडला येऊन त्यांनी लोकांशी चर्चाच केलेली नाही का आम्ही हे केलं तर आम्ही ते करू. फोन उचलाय तर लांब पीए साहेब.
प्रचारामध्ये आपण सगळ्या ठिकाणी पाहिलं की मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. आता तुम्ही सांगा नेमकं गॅरंटी कशी आहे?
आता गॅरंटी तर तुम्ही राहुल गांधीची बघणारच, त्यांनी दिली ना गॅरंटी. का राहुल गांधी म्हणलेत ना का आता जी होणार आहे, का जे पैसे लोकांना दिलेले आहेत ते आम्ही सगळे गरिबांमध्ये वाटणार आहेत, ते कळलंच की आज संध्याकाळ.
आपण या ठिकाणी अहमदनगर लोकसभेच्या मतदारसंघ जे आहे त्याच ठिकाणी जी काही मतमोजणी चालू आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ते जे काही उत्साही कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, त्यांच्याशी आपण एक संवाद साधू आणि जे काही सध्या लीड भेटतं ज्या उमेदवारांना त्यांच्याबद्दल आपण काही प्रतिक्रिया घेऊ.